आमचे डोके फुटून आमच्या डोके रक्ताळ्या आईमाईनी त्यांच्या रक्तात पडलेला असून आजही बाजार झोपून येत आमच्या आई बहिणी. लाज वाटत नाही तुम्हाला थोडी सुद्धा सरकार चालवताना आत्ताही? आणि काय माझं तोंड बंद करायसाठी नोटिसा देतो? माझं बंद होऊ शकत नाही. मी त्या रक्ताचे जाणे मला आणि या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना त्या आई बहिणीच्या अंतर्वाईचं जे रक्त सांडलं ना त्याचे जाणे एक बी अस्सल मराठा त्या रक्ताचे जाणीव विसरू शकणार नाही एक सुद्धा. तू त्यांच्यावर तीच साठ केल्या आणि ज्या पोलिसांना मारलं त्यांना बढत्या दिल्या. विसरलो नाही बुवा आम्ही, आणखी विसरलो नाही. आणखी नाही आमच्या बारीक बारीक लेकराला त्यावेळेचे ते गोळ्याचे आवाज आले ना, थरथर कापत लेकरं, एवढी दहशत पसरली होती भयंकर. रक्ताच्या थारोळ्यात पाडणारा पहिला तू एक कलंक लागलेला या राज्याला. तेवढं तो थांबला नाही तर राज्यातल्या मी थांबावं म्हणून मी आरक्षण मागू नये, गरीब मराठ्यांचे पोर मोठे होऊ नये, नोकऱ्याला लागू नये, शिक्षण घेऊ नये म्हणून तू राज्यात लाखो पोरावर गुन्हे दाखल. मी रोखाना तरी पण मी तरी पण गरिबांसाठी ते सुद्धा माझे पाहुणेच सगळे. राज्यातले जेवढे राज्यात गुन्हे दाखल झाले, चाकणच्या पोरावर सुद्धा चार पाच वर्षापूर्वी गुन्हे दाखल केले, सगळे पाहुणेच आहेत राज्यात मराठ्यांचे. तू त्याच्यावर थांबलो नाही म्हणून तू वाघोलीच्या महिला सुद्धा तडीपार केला. तुला वाटलं महिलामुळं तरी की थांबत, तू अमरावतीला सुद्धा तेच केलं, महिला तडीपार केला. तू त्याच्यात गप नाही बसला. सकाळी उपोषण करणाऱ्या लोकांवर सुद्धा आणि आमरण उपोषण करणाऱ्या पोरावर सुद्धा गुन्हे दाखल केले. नुसत्या कमेंट टाकल्या म्हणून आठ आठ महिने पोरांनी जेल भोगली मुंबईत. इकडून उचलून नेऊन मुंबईत ठेवले क्राईम ब्रँचला. लय वाईट कृत्य केलेले. जशी स्वतःची मुलगी वाटते ना तशा बाकीच्या मराठ्यांच्या मुली तुला वाटत नाहीत. हे मराठ्यांसमोर आता गेलं, हे गेला.
या षडयंत्र
तुझ्या मुलीच्या एका शब्दाखातर तू पंचवीस मीटरवर जाऊ शकत नाही. तर आमचे लेकरं दोन दोन किलोमीटर पाच पाच किलोमीटर पायी पांद्या तुडी तुडी शिकायसाठी जाते. त्या लेकराला बी मोठं व्हावं वाटतं, तुझ्या मुलीला व्हावं वाटतं तसं. तुझ्या मुलीत आमच्या मुली बघ, थोडी नियत बदलायचा प्रयत्न कर. वाईट कृत्य करू नका. आणि मी दबत नसतो. पाहुणेन रावळेन फिवळेन करोड मराठा माझा पाहुणा, इथं सहा करोड मराठे, मी थांबत नसतो भाऊ. हा उगाच प्रामाणिकाला खेटला ना जाळाशी खेटणं म्हणजे मी नाही मॅनेज होत तुला.
या षडयंत्र या षडयंत्र विरोधात न्यायालयीन काही लढाई लागणार आहे का पुढे?
आता हे आता काय हे ओपनच आहे ना, ओपनच आहे ना. त्यांनी काय बघ, त्यांनी मराठ्यांना मारणारे लोक, मराठ्यांच्या विरोधात बोलणारे लोक त्याला मित्र वाटते. ही पहिला नवीन एक फडणवीसांच्या विचाराचा उदय झाला, नवीन उदय, त्याच्या नवीन विचाराचा नवीन उदय झाला की मराठ्यांच्या विरोधात बोलणारा हा त्याचा मित्र आणि मराठ्यांना हाणणारा अधिकारी त्याचा मित्र, त्याला बढती मिळते. आतापर्यंत जेवढे हाणले ते सस्पेंड करण्याऐवजी, ते बडतर्फ करण्याऐवजी त्यांना बढत्या दिल्या. ही राज्यातली सगळ्यात मोठी घटना म्हणजे त्याला आनंद झाला हल्ल्याबद्दल, सगळ्या अधिकाऱ्यांना बढत्या. आणि आता त्या दिवशी सुद्धा गोड बोलून उपोषण सोडायला लावलं.
दिल्लीतून शब्द दिला की आम्ही मागण्या मान्य करू, मंजूर करू लगेच तात्काळ. आता तेरा चौदा दिवस झाले, मग ह्यो थांबत नाही मी, मग काय करायचं? याला करावंच काय? केशी केल्या तरी थांबाना, याला एस आय टीत काही निघालं नाही याच्या तरी थांबाना, लाखो गुन्हे केले तरी थांबाना, त्यांच्या आई बहिणीचे डोके फोडले तरी थांबाना. कारण आमचं सगळ्यांचं केशी झालेल्या पोरांचं, राज्यातल्या उपोषणकर्त्यांचं आणि आंतरवलीतल्या सगळ्या हल्ला झालेल्यांचं सगळ्यांचं एकच मत आहे, आमचा जीव गेला तरी चालन पण राज्यातल्या करोडो मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भावना आहे. आणि तो आमचा प्रामाणिकपणा नाही विकत घेऊ शकत. आमचा प्रामाणिकपणा त्याला सहन होत नाही. त्याला वाटतं फुटावं, पदं घ्यावा, पैसे घ्यावा, हे होत नाही.
कोणाचा साळा आहे किंवा कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कोणाला अटक होत नसते. कोणाचा साळा आहे किंवा कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कोणाला अटक होत नसते. जर काही गुन्हे केले असतील तर त्याच्यावर अटक होते. माझ्याकडे याची माहिती नाही आहे, त्याची योग्य माहिती घेऊन मी आपल्याला सांगेन.
मनोज जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला आंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलं. त्यानंतर एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला राज्यभरातून सपोर्ट मिळाला, मोठा पाठिंबा मिळाला, संपूर्ण समाज एकत्र झाला आणि त्यानंतर मोठमोठे लाखोंचे मोर्चे निघाले. मनोज जरांगे पाटलांच्या लाखोंच्या सभा पार पडल्या. ना भूतो ना भविष्य अशी गर्दी मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी होत होती. मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीला जो मुद्दा मांडला होता मराठा आरक्षणाचा, त्याला सर्व जाती धर्मातून सपोर्ट होता. पण मात्र जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी ओबीसी मधूनच आरक्षण द्यावं अशी चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या सभेच्या सभेतून घोषणा केली, तेव्हा मात्र त्यानंतर मात्र ओबीसी समाज नाराज झाला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गेला, हे आपण पाहिलेलं आहे. पण मात्र तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात मनोज जरांगे पाटील बोलले नाही, तर मनोज जरांगे पाटील बोलत होते ते म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर. देवेंद्र फडणवीस यांच्यावर का बोलत होते? कारण की तेव्हा देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री होते आणि उपमुख्यमंत्री देखील होते. आता मोदी मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर दोन हजार तेवीस पासून ते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका होईपर्यंत जोरदार टीका केलेली होती, जोरदार हल्लाबोल केलेला होता. देवेंद्र फडणवीसांनी मनोज जरांगे पाटील यांना कधीही प्रत्युत्तर दिलं नाही, त्याच्यावर सौम्य भाषेतच उत्तर दिलं. कधीही त्यांनी मनोज जरांगे पाटलांचं नाव घेऊन आक्षेपार्ह किंवा टीकात्मक ते बोलले नाही. हे चित्र आपण राज्यामध्ये पाहिलेलं आहे.
पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील पाटलांनी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आमरण उपोषण चालू केलं. पाच दिवसातच मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं. आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आता साखळी उपोषण करायचं ठरवलेलं आहे. पण मात्र त्या अगोदरच प्रशासनाने जालना जिल्ह्यातील जे वाळू तस्कर आहेत, वाळू चोर आहेत यांच्या विरोधात नोटिशी बजावल्या. चार जिल्ह्यातून त्यांना तडीपार केलं आणि तडीपार केलं असल्यामुळं आणि ते कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या जवळचे असल्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. या संपूर्ण प्रकरणावर मात्र फडणवीसांनी दहा सेकंदात उत्तर दिलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कशा पद्धतीने हे सगळं घडलंय हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटलांनी जर आपण पाहिलं तर मागच्या काही काळापासून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तेव्हा मोठ्या प्रमाणात टीका केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, पण मात्र एकनाथ शिंदे हे मागण्या मान्य करतात, आरक्षणासाठी पुढाकार घेतात. या संपूर्ण गोष्टीमुळे जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदे यांच्यावर बोलणं टाळलं होतं, पण मात्र फडणवीसांना टार्गेट केलेलं होतं हे आपण उघडपणे पाहिलेलं आहे. निवडणुकीच्या अगोदर सुद्धा हे सगळा प्रकार घडलेला होता, पण मात्र निवडणुका पार पडल्यानंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा भाजपचं सरकार बहुमतानं आल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले होते आणि इकडं जर मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलेलं होतं. आता मनोज जरांगे पाटलांनी दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस जानेवारीला पहिलं आमरण उपोषण केलं दोन हजार पंचवीसचं आंतरवाली या ठिकाणी. पाच दिवसातच ते आमरण उपोषण मागं घेतलं, कारण की सरकारकडून त्या ठिकाणी सुरेश धस निवेदन देऊन घेऊन गेले होते. ते निवेदन मनोज जरांगे पाटलांना दिलं होतं. आता काय काय मागण्या मान्य केल्या होत्या किंवा करणार आहोत असं सांगितलं, त्यामुळे जरांगे पाटलांनी ते उपोषण सोडलं. पण आता पंधरा तारखेपासून फेब्रुवारीच्या पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे उपोषण सुरू साखळी उपोषण सुरू करणार आहेत आणि त्याला सुद्धा चांगला पाठिंबा मिळणार आहे असं सुद्धा त्यांच्या वतीनं सांगितले. पण मात्र या साखळी उपोषणापूर्वीच जालना जिल्ह्यातील जे वाळू तस्कर आहेत, वाळू चो चोर आहेत असे आरोप त्यांच्यावर लावलेले आहेत, त्यांच्याविरोधात असे गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावर मात्र प्रशासनाकडून कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांना तीन चार जिल्ह्यातून तडीपार केलेला आहे आणि ते सगळे काही कार्यकर्ते मनोज जरांगे पाटलांच्या जवळचं असल्यास सुद्धा सांगितलं जातं. म्हणून मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झाले आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात त्यांनी बरेच आरोप केले. मग या संपूर्ण प्रकरणाला देवेंद्र फडणवीसांनी फक्त सहा ते दहा सेकंदात उत्तर दिलं आणि हा सगळा विषय त्या ठिकाणी निपटवला. जर आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते कधीही मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात किंवा मनोज जरांगे पाटील यांच्यावर बोलले नाही, ज्यांनी जास्त बोलणं टाळलेलं आहे असं चित्र आपल्याला दिसलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस हे मनोज जरांगे पाटील यांच्यावर बोलण्याचं टाळतात, या संपूर्ण प्रकरणाला नेमकी काय कारणं आहेत आणि मनोज जरांगे फक्त देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतात यामागे काय कारणं आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.